घाटकोपरमध्ये बकरी ईद निमित्त बकऱ्या कटिंग करून देणार नाहीत, किरीट सोमय्या. बकरा ईदच्या निमित्ताने रहिवाशी चाळ बिल्डिंग मधील रहिवाशांचा विरोध असतानाही होत असणाऱ्या बकऱ्यांच्या कत्तल संबंधी आज रविवार दिनांक पंचवीस मे रोजी सकाळी अकराच्या सुमारास किरीट सोमय्या यांनी घाटकोपरमधील दामोदर पार्क मधील मैदानात बकऱ्या कापल्या जात होत्या, याला स्थानिक नागरिकांनी विरोध केला होता, पण पालिका अधिकारी याकडे दुर्लक्ष करत होते. यामुळे पालिका अधिकाऱ्यांना धारेवर धरत पोलिसांकडे गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळी किरीट सोमय्या यांनी केली आहे.
ॲफिडेव्हिट ऑन रेकॉर्ड म्हणलेला होता की आम्ही अनऑथराईज परवानगी देत नाही. आमच्याकडे ऍडमिनिस्ट्रेटर बसलेला होता, तर कोण परवानगी दिली यांना? आणि हे यांची बायका आमचा घेराव करतात, मारायला येतात, कसा आम्ही विरोध करायचा?
एक मिनिट, एक मिनिट. ऍडमिनिस्ट्रेटर आहे.
तेव्हा होता, आता नाही.
एक minute.
हा.
What nonsense going on? Administrative permission घेऊन तुम्ही परमिशन दिली. तुमच्यावर क्रिमिनल केस. उद्या पोलीस ऑफिसर या बीएमसीच्या अधिकाऱ्यांवर पहिले गुन्हा दाखल करा. यांनी परमिशन दिली का? परमिशन कोणी दिली?
तुला मार्केटकडून परमिशन नाही मिळाली.
परवानगी मागता येत नाही, परवानगी देता येत नाही. गेल्या काही काळात एक समाजात एक काही माफियागिरी प्रचंड वाढली आहे. ही खूप जुनी सोसायटी दामोदर पार्क मैत्री आणि इथे कुठल्या तरी महापालिकेचा ऑफिसरनी गेल्या वेळी भ्रष्ट पद्धतीने लोकांचा, रहिवाशांचा विरोध असताना बकऱ्याची कत्तल करायला दिली होती. मी पोलीस अधिकाऱ्यांना सांगितलं, त्या दोन्हीच्या विरुद्धात गुन्हा दाखल करा. अशा प्रकाराचा सोसायटीच्या गार्डनमध्ये ओपनली कुठलाही धर्माचा कार्यक्रम असो, पशुची वध करता येत नाही, हा कायदा आहे. पण एक समुदाय आहे तर लोक खूप दादागिरी, माफियागिरी, जसं रोज उठून पाच वाजता लाऊडस्पीकर चालू करायचे. आता सगळ्यांवर बंदी आली आहे. या वर्षी मुंबईत अशा प्रकाराची रहिवासी संकुल, चाळी असो, इमारत असो, सोसायटी, बकऱ्याची कत्तल होऊ देणार नाही.